मी आज एक वर्षानंतर घरी आलो होतो. घरी आलो तर वहिनी दिसली. मी वहिनीला विचारले, कुठे गेले आई बाबा आणि दादा, कोणीच दिसत नाही आहे. वहिनी म्हणाली, ते लग्नाला गेले आहे आणि तिकडूनच काकाकडे पण जाणार आहे. पण वहिनीच्या खोलीतून मला आवाज येत होता. मी तिला विचारले, आतमध्ये कोण आहे? तर म्हणाली, माझी मैत्रीण आहे. मी एकटीच घरी होते आणि मला बोर होत होते म्हणून तिला बोलवून घेतले. त्यावेळेस ती मला दिसली नाही. मी फ्रेश झालो आणि आराम केला. संध्याकाळी उठलो तर ती हॉलमध्ये बसून होती. मी तिच्याकडे बघितले आणि बघतच राहिलो, कारण ती फारच छान दिसत होती. तिचा गोरा रंग आणि सुंदर चेहरा तसेच गिजरे डोळे कोणालाही घायाळ करेल अशी ती दिसत होती. तेवढ्यात वहिनी आली आणि तिने माझी ओळख करून दिली. तिचे नाव संध्या होते. तिने पण माझ्याकडे बघितले, कारण मी पण फार छान दिसत होतो आणि माझी उंची सहा फूट असल्याने अजूनच रुबाबदार दिसतो. वहिनी म्हणाली, तुम्ही बसा, मी चहा आणते. मी बसून होतो आणि ती मला विचारू लागली, काय करतो तसेच कोणता जॉब करतो. मी तिला सर्व गोष्टी सांगितल्या. मी तिला विचारले, याआधी तुम्हाला बघितले नाही? तर म्हणाली, मी तुझ्या वहिनीच्या लग्नानंतर पहिल्यांदा इथे आले आहे. माझे मिस्टर जास्त बाहेर असतात, मला पण घरी बोर होते आणि तुझ्या वहिनीचा मला फोन आला म्हणून मी आले. असेच बोलत असताना वहिनी आली आणि आम्ही चहा पिऊ लागलो. वहिनी म्हणाली, काय बनवू जेवण? आणि आमच्या तोंडून एकाच वेळी बिर्याणी शब्द निघाला. तर आम्ही एकमेकांकडे बघितले आणि हसू लागलो. आता तिचे आणि माझे बोलणे होत होते, पण वहिनी असल्यामुळे मी तिच्या दूरच राहत होतो. पण जेव्हाही तिच्याकडे बघितले या तिच्याशी बोलत असलो की मनात काहीतरी फील होत होते. कधी कधी ती माझ्या खोलीत यायची आणि थोड्या जवळ येऊन बोलायची. त्यावेळेस तर अजूनच वेगळे वाटायचे. आता मला इथे राहून काही दिवस झाले होते. एकदा ती मला म्हणाली, एवढे दिवस झाले घरीच आहे, कुठे गेला नाही मैत्रिणीला भेटायला? मी तिला म्हणालो, माझी कोणी मैत्रीण नाही आहे. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, हे शक्य नाही आहे, एवढा देखणा आहेस तर कोणीतरी असेलच आयुष्यात. मी म्हणालो, खरंच माझ्या आयुष्यात कोणीच नाही आहे आणि जर भविष्यात कोणी आले तर तुमच्यासारखे असले पाहिजे. तिने डोळे मोठे करून म्हणाली, माझ्यासारखीच का हवी आहे तुला? मी तिला म्हणालो, मी जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला बघितले तेव्हा असे वाटले की मैत्रीण असावी तर तुमच्यासारखी. तर ती हसली, पण तिने माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. आता हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले आणि मला ती आवडू लागली. एकदा मी तिला म्हणालो, तुम्ही आले तर फार छान वाटत आहे. तर ती म्हणाली, कस काय छान वाटत आहे? मी सांगितले, तुम्ही आल्यामुळे वहिनीला पण बोर होत नाही आणि तुम्ही घरी असल्यामुळे मला पण छान वाटते. आता आमचे बोलणे नेहमी होऊ लागले आणि आम्ही मनमोकळ्यापणाने बोलू लागलो.
ती पण आता आपल्या मनातल्या गोष्टी मला सांगू लागली. एकदा वहिनी म्हणाली, मला काही दिवसासाठी आईकडे जायचे आहे, कारण आईची तब्येत बिघडली आहे, तर मी तिला भेटून येते. ती सध्याला पण चल म्हणत होती, पण सध्या नाही म्हणाली. आणि दोन दिवसांनी वहिनी गेली. आता घरी ती आणि मीच होतो. आम्ही सोबत राहून काम करत होतो आणि त्यामुळे तिचा होणारा स्पर्श मला घायाळ करत होता. आता घरी कोणी नसल्यामुळे फार जवळ येऊन बोलत होतो. तसेच आम्ही फार वेळ सुद्धा बोलायचो. रात्री तर वातावरण अजून तपायचे, कारण ती आणि मीच असायचे. वरून ही शांतता मला अजून तिच्याकडे खेचत होती. आम्हा दोघांना कळून आले होते की आमचे मन जुळू लागले आहे म्हणून. तसेच आम्ही एकमेकांचे होऊ लागलो होतो. एके रात्री असे झाले की मी आपल्या खोलीत लेटून होतो आणि ती माझ्या खोलीत आली. ती येताच म्हणाली, आज मला झोप नाही येत आहे. ती आली आणि माझ्याजवळ बसली, पण तिच्या डोळ्यात मला काही गोष्टीची आतुरता दिसत होती. मी अजून तिच्या जवळ जाऊन म्हणालो, का बर झोप येत नाही आहे, काही हवे तर नाही ना तुम्हाला? तर ती हसली. मला समजते होते की आता रस्ता मोकळा आहे. मी हळूच माझे हात पुढे केले तर ती माझ्याकडे बघू लागली आणि एक विलक्षण प्रेमाची स्माईल देऊ लागली. मी अजून पुढे जाऊन तिचे वेगळे करून मी आपले हात त्या ठिकाणी घेऊन गेलो. मी असे करताच तिच्या अंगात आग पसरू लागली आणि ती पण माझ्या जवळ येऊन मला वेगळे फील करू लागली. हळूहळू आम्ही आता जुळू लागलो. आम्ही एकमेकांमध्ये सामावून जात होतो. तिच्या चेहऱ्यावरची प्रतिक्रिया वेगळीच झाली होती आणि ती प्रेमाचा आनंद घेऊ लागली होती. मी पण तिला फार चांगल्या प्रकारे आनंद देत होतो आणि ती पण मला प्रतिसाद देत होती. आम्ही त्या रात्री अनेक पद्धतीने आपले प्रेम व्यक्त केले. ती मला आराम करताना म्हणाली, मला अगोदर तुझ्याबद्दल काहीच वाटत नव्हते, पण हळूहळू आपले बोलणे होऊ लागले आणि मनात अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या. तसेच तुझ्यासोबत वावरत असताना मी तुझ्याकडे खेचत चालले होते आणि त्यानंतर ती नाहीतर मी आमचा एकटेपणा दूर करत होतो. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.